तरुण पिढी मोठ्या आशेनं व्यवसायात पाऊल टाकतीये, मात्र शासकीय अटींच्या जाचात अडकलेल्या वाहन व्यवसायातही असंच चित्र पाहायला मिळतंय. कोल्हापुरात वाहन खरेदी विक्री व्यवसाय करणाऱ्या तरुणांना भेडसावणाऱ्या अडचणींविरोधात महाराष्ट्र क्रांती सेनेनं आवाज उठवलाय. याबाबत आरटीओ कार्यालयात जाऊन त्यांनी निवेदन दिलंय. तरुण पिढी वाहन खरेदी विक्री व्यवसायात उतरून कर्ज काढून उदरनिर्वाह करतीये, मात्र वाहन व्यवसायात काम करणाऱ्या तरुणांना प्रादेशिक परिवहन कार्यालयात काम करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. त्यामुळं या व्यवसायात करिअर घडवू पाहणाऱ्या तरुणांमध्ये नैराश्य पसरत आहे. काही जण व्यसनाधीनतेच्या मार्गावरही जात असल्याचा आरोप महाराष्ट्र क्रांती सेनेनं केलाय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र क्रांती सेनेच्या वतीनं कोल्हापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात निवेदन देण्यात आले. वाहन ट्रान्सफर प्रक्रिया सुलभ करावी, व्यवहार पारदर्शक व्हावेत आणि जाचक अटी शिथिल करून तरुण व्यावसायिकांना प्रोत्साहन दिलं जावं, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाप्रमुख उदय लाड, रघुनाथ नरके, जयसिंग चौगुले, प्रणित चितारी, जनार्दन पाटील, संदीप बहिरशेठ, संपत चौगुले, अरुण खाडे, समीर जमादार, विजय जाधव, राजू नंदीवाले, प्रकाश यादव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.